चंद्रपूर जिल्ह्यातून एक हादरून सोडणारी घटना समोर आली आहे. येथील अरुणा अभय काकडे या चंद्रपूर जिल्ह्यातील chimur येथील रहिवासी होत्या. अरुणा ह्या देवांश जनरल स्टोअर नावाचे दुकान चालवत होत्या. दुकानाकरता काही कॉस्मेटिक वस्तू घेण्यासाठी त्या 26 नोव्हेंबर रोजी नागपुरात आल्या होत्या. त्यानंतर अरुणा नागपूरच्या गांधीबाग परिसरात पोहोचल्या. दुपारी 12 वाजता अरुणा यांनी पतीला फोन करून नागपूरला पोहोचल्याची माहिती दिली. पतीसोबत बोलणं झाल्यानंतर महिलेचा फोन अचानक बंद झाला. संध्याकाळ होऊनही पत्नी घरी न परतल्याने पतीला काळजी वाटू लागली. त्यामुळे त्याने अरुणाचा शोध सुरू केला. अखेर पतीने chimur पोलीस ठाण्यात पत्नी बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली. त्यानंतर पोलिसांनी बेपत्ता महिलेचा शोध सुरू केला. अखेर चंद्रपूर पोलीस दलाच्या सायबर सेलने तांत्रिक तपास करून महिलेच्या मोबाईलचा CDR काढला. यामध्ये चंद्रपूर पोलीस दलातील बडतर्फ पोलीस कर्मचारी नरेंद्र ढाहुले याचा सहभाग असल्याचे संकेत मिळाले. नरेंद्र डाहुले याला पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याची कसून चौकशी केली असता यात त्याने अरुणाचा गळा दाबून खून केल्याची कबुली दिली. खरं तर हत्या करणारा पोलीस आणि महिला हे एकाच शाळेत शिकले होते, त्यामुळे ते वर्ग मित्र होते, पण त्यांच्यामध्ये काहीतरी वाद सुरू झाले होते. चंद्रपूर पोलीस दलातून बडतर्फ झालेल्या या पोलीस कर्मचाऱ्याने आपल्या मैत्रिणीचाच गळा दाबून खून केला. यानंतर त्याने मृतदेह नागपूर शहरातील बेलतरोडी रस्त्यावरील वेळोहारी गावाजवळच्या जंगलात पुरला. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करत आहेत.